यांना दणका द्यावा लागतो आणि वेळोवेळी आम्ही तो दणका दिलेला आहे आणि त्या दणक्यातून त्यांना परिणाम झालेले आहेत. एक तर त्यांनी असं चालू केलंय की मंगेश साबळे यांनी यांना रावसाहेब दानवेंनीच उभं केलंय. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून काँग्रेस उमेदवार देत आहे. कारण त्याचं असं आहे की कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे हे एकच आहेत. भाजपची बी टीम काँग्रेस आहे या ठिकाणी जालन्यामध्ये. मी नागडा आहे, माझ्याकडे काही संपत्ती नाही, प्रॉपर्टी नाही. हे लोक जे आहेत अतिशय गलिच्छ असं या ठिकाणी जालना जिल्हा झालेला आहे. जर शेतकऱ्यांकडनं पिळवणूक होत असेल, अधिकारी नोकर वर्ग त्यांच्याकडनं जर त्यांच्याच कामासाठी पैसे घेत असेल तर ही इंग्रजांची आदिलशाहीची मला वाटतं अतिशय भयंकर अशी कृती आहे आणि ती अजून सुद्धा सुरू आहे. मग या भावना या ठिकाणी व्यक्त होतात आणि त्याच्या माध्यमातून ते आंदोलन होतं. जसं लाठीचार्ज झाला, गाडी पेटवण्यात आली, ही भावना मी व्यक्त केली. आणि भावना व्यक्त करायची कशी, कारण हे चमड्याचं कातड्याचं गेंड्याच्या कातडीचं शासन आहे, प्रशासन आहे. यांना साध्या भाषेत बोलून बाईट देऊन भाषण करून समजत नाही सर. यांना दणका द्यावा लागतो आणि वेळोवेळी आम्ही तो दणका दिलेला आहे आणि त्या दणक्यातून त्यांना परिणाम झालेले आहेत. खरं तर मी म्हणेल की मागच्या जवळपास दोन वर्षापासून मी घरी तर नाहीच आहे, शेतात सुद्धा माझ्या मी गेलेलो नाही, गावातच मी राहतो, बाहेरच मी फिरतो. तर गावकऱ्यांचा एवढा मला फुल सपोर्ट आहे. एक लेकरू म्हणून सगळेजण मला जवळ घेतात, सगळे प्रेम करतात. एक बावीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा तरुण आपल्यासाठी या ठिकाणी लढतो आहे, आपल्यासाठी काहीतरी करतो आहे, त्यांना सुद्धा नवल वाटतं. आणि गावकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नावर मी भांडत असतो, नडत असतो, प्रशासनाला असेल, शासनाला असेल. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मी या निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं की मी रस्ते करेल, मी पाण्याची व्यवस्था करेल, मी लायब्ररीची व्यवस्था करेल, मी व्यायामशाळेची व्यवस्था करेल, मी असं असं स्मारक करेल. या सगळ्या गोष्टी जवळपास एकच वर्ष, एक वर्ष बारा तेरा महिने मला झालेत, तर जवळपास नव्वद टक्के आम्ही पूर्ण केलेले आहेत. मला वाटतं अजून चार वर्ष आहेत, चार वर्षामध्ये गावाचा कायापालट आमचा होऊन जाईल. त्यावेळी काय झालं, रमजानचा महिना सुरू होता आणि रमजानला एका त्या भाभीने मला बोलवलं, वयस्कर त्या होत्या, त्या म्हणे भाऊ तुमच्या सणामध्ये जर लाईट गेली म्हणे तर तुम्ही एवढा आरडाओरड करता म्हणे, आमचा एवढा पवित्र सण आहे, आम्हाला उपवास असतो, सकाळी चार वाजता उठावं लागतं म्हणे, तरी आमच्याकडे लाईन नसते म्हणे, तुम्ही काहीतरी करा म्हणे. ही समाजाची त्या पवित्र रमजानची भावना समजून मी त्या ठिकाणी निवेदन दिलं की बाबा लाईन सोडा. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, आठ दिवस झाले, ते ऐकानाच. म्हणून त्या भावना समजून त्या ठिकाणी नागडं झालो की बाबा तुम्ही असा नागडा व्यवहार करू नका, लोकांना असं उघड्यावर टाकू नका. तुम्ही लाईट बिल घेतात, महिनोमहिने घेतात, पण तुम्ही त्या सुविधा देत नाहीयेत ज्या शासनाने ठरवलेल्या आहेत नियमाप्रमाणे, जी आर प्रमाणे. म्हणून त्या ठिकाणी ते आंदोलन मी करून घेतलं. मी नुकसान भरपाई मिळावी आमच्या या वडोद बाजार क्षेत्रामध्ये या ठिकाणी जास्त पाऊस झाला होता, अतिवृष्टी, तर मक्याचे जे दाणे होते ते सडले होते, कपाशीच्या कैऱ्या सडल्या होत्या, पंचनामे सुद्धा तहसीलदार करत नव्हते. मग ते पंचनामे तरी कमीत कमी करावे, नुकसान भरपाई येईल नाही येईल उद्याचा विषय, पण पंचनामे तरी करा, अधिकाऱ्याने अधिकाऱ्याचं काम तरी करावं. हे ऐकतच नव्हते. मग तहसीलदारांना सांगितलं, एस डी एम साहेबाला सांगितलं, कलेक्टर साहेबाला सांगितलं, शेवटी विभागीय आयुक्तांना सांगितलं, पण ते सुद्धा ऐकायला तयार नव्हते. म्हणून विभागीय आयुक्त कार्यालयाच्या बाजूला जो सलीम अली सरोवर आहे, एक भोंगा घेऊन टायरवर टूपवर बसलो आणि मोठमोठ्याला घोषणा देऊन त्यांचे कान उघडणी करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. आणि आठच दिवसामध्ये मोठी घोषणा शेतकऱ्यांविषयी त्या मदतीची झाली होती.
मार्गी लागला होता. मी सगळ्यांना एकच विनंती करेल की जे विरोधक आहे, विरोधक म्हणण्यापेक्षा ज्यांचा पिंड राजकारण आहे, ते आपल्यावर आता बदनाम करण्याचं षडयंत्र रचत आहे. ते काहीही प्रकरणं काढू शकतात, काहीही सांगू शकतात. एक तर त्यांनी असं चालू केलंय की मंगेश साबळे यांनी यांना रावसाहेब दानवेंनीच उभं केलंय, हे काँग्रेस पुरस्कृत लोक असं म्हणत आहे. या ठिकाणी मी सर्व समाजाला, सर्व तरुणांना, अठरा पगड जातीला, सर्व शेतकऱ्याला, जनतेला आवाहन करू इच्छितो की या जालना मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून काँग्रेस उमेदवार देत आहे. मात्र मागच्या सात निवडणुकामध्ये एकदाही काँग्रेसला विजय मिळालेला नाही, म्हणून आता सुद्धा काँग्रेसला विजय मिळणार नाही. मुळात काँग्रेस रावसाहेब दानवे यांच्या विरोधात विजयी होऊ शकत नाही, कारण त्याचं असं आहे की कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे हे एकच आहेत. कल्याण काळे यांनी ठरवलंय की रावसाहेब दानवे यांना खासदार करायचं आणि मग रावसाहेब दानवे यांनी ठरवलंय की कल्याण काळे यांना आमदार करायचं. भाजपची बी टीम काँग्रेस आहे या ठिकाणी जालन्यामध्ये, म्हणून हे दोघंही आपल्याला फसवत आहे. आपण अपक्ष म्हणून उभं राहणार आहोत. आपला समाज, अठरा पगड जात आणि सर्व शेतकरी यांना आवाहन करतो की कुठल्याही यांच्या भूलथापाला बळी पडू नका आणि अपक्ष उमेदवाराला निवडून द्या. तुमच्या भावना संसदेपर्यंत, तुमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न, तुमच्या या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न आणि गोरगरीब जनतेच्या प्रत्येक प्रश्नावर भांडण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. माझी स्ट्रॅटर्जी एकच आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. मी नागडा आहे, माझ्याकडे काही संपत्ती नाही, प्रॉपर्टी नाही. हे लोक जे आहेत मला उभं करू म्हणतायत, मला उभं राहा म्हणतायत, हेच माझं प्रेम आहे. त्यांच्या भरोशावर मी निवडणूक लढवणार आहेत आणि तेच मला विजय मिळवून देणार आहेत. कारण माझ्या जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही, आरोग्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, मुलांचं हॉस्पिटलमध्ये लेकीबाळीला प्रेग्नेन्सीसाठी या ठिकाणी हॉस्पिटल नाहीत. अतिशय गलिच्छ असं या ठिकाणी जालना जिल्हा झालेला आहे. आणि जालना जिल्ह्याचं शिक्षण सुधारायचं असेल, जालना जिल्ह्याचं आरोग्य सुधारायचं असेल तर एक सक्षम उमेदवार, सुशिक्षित उमेदवार तुम्हाला निवडून द्यावंच लागेल. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले या खासदार महोदयांनी गावात सुद्धा पाय ठेवलेले नाही. तुम्हाला लढणारा, तुमच्यासाठी रोडवर रस्त्यावर येणारा जर का उमेदवार हवा असेल तर तुम्ही त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहा, असंच मी म्हणेल.
ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांची सोशल मीडियावर लोकप्रियता वाढत चालली आहे, त्याच पद्धतीनं प्रत्यक्षात सुद्धा मंगेश साबळे यांची लोकप्रियता वाढताना आपल्याला दिसत आहे. आता मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलाय आणि निवडणूक लढवणार असल्यामुळं संपूर्ण जिल्ह्यामधून आजूबाजूच्या परिसरामधून मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळताना सुद्धा आपल्याला दिसतोय. ते जिथं जिथं कुठं जात आहे तिथं तिथं मोठी गर्दी त्यांच्या पाठीमागं जमा होतीये, लोक त्यांच्यासोबत सेल्फी काढतायत, त्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी मोठी गर्दी मतदारसंघामध्ये तयार होतीये, त्यांच्या पाठीमागं उभा राहतीये. आता मंगेश साबळे हे जो युवक आहे, हा जो तरुण आहे, तो एका जे गावाचा सरपंच आहे, अपक्ष म्हणून निवडून आलेला आहे आणि त्यांनी आता लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या छोट्याशा गावाचा सरपंच म्हणून मंगेश साबळे यांचं नाव पुढं येतं आणि त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून त्याची जोरदार चर्चा सोशल मीडियावर होऊ लागली. आता सोशल मीडियावर काही लोक मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असतात, लोकप्रिय असतात, पण मात्र प्रत्यक्षात तशी परिस्थिती मुळात नसते असं सुद्धा आपल्याला दिसतं. पण मात्र आता मंगेश साबळे यांच्या बाबतीत तसंच होताना दिसतंय. प्रत्यक्षात जेव्हा ते गावागावात जात आहेत, लोकांच्या भेटी घेत आहेत, त्यांच्या भेटीदरम्यान मोठी गर्दी त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी होताना आपल्याला दिसते. म्हणूनच कुठंतरी वाटतं की मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकामध्ये एक मोठं आव्हान तयार करू शकतात का? कारण की जेव्हा जनता एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या नेत्याच्या पाठीमागं उभा राहते, त्याला खंबीरपणे साथ देते, तेव्हा काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं, असं सुद्धा आपण मागच्या अनेक वेळा पाहिलेलं आहे. मग त्याच पद्धतीनं आता मंगेश साबळे यांना सुद्धा मोठा पाठिंबा मिळताना आपल्याला दिसतोय. हे मंगेश साबळे यांच्या सोबत आहेत, त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहेत आणि कारण फक्त एकच आहे की हे चांगला माणूस आहे आणि हा माणूस काहीतरी करू शकतो असा विश्वास मंगेश साबळे यांच्यावर अनेक लोकांनी दाखवलेला आहे. आता मंगेश साबळे हे एका छोट्याशा गावचे सरपंच जरी असले तरीसुद्धा तालुक्याचं, जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची क्षमता मंगेश साबळे यांच्यामध्ये आहे. ते सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, काहीतरी बदल करू शकतं, काहीतरी बदल घडवू शकतं असं सुद्धा अनेक लोकांनी आमच्यासोबत बोलताना सांगितले. पण मात्र आता निवडणुकांमध्ये कशा पद्धतीनं काय घडतं आणि हेच लोकप्रिय असणारे मंगेश साबळे निवडणुकांमध्ये कशा पद्धतीनं लोक त्यांना प्रतिसाद देतात. काही जण म्हणतात मंगेश साबळे हे पब्लिसिटी स्टंट करतात, स्टंटबाजी करून करून लोकप्रिय झालेले आहेत, अशी टीकासुद्धा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात होत असते. पण मात्र आरोप प्रत्यारोप न करता फक्त कामावर लक्ष केंद्रित करणं आणि आपलं जे काही ध्येय आहे ते गाठणं हे देखील महत्त्वाचं असतं. एकंदरीत मंगेश साबळे यांनी जो काही निर्णय घेतला आहे लोकसभा निवडणूक लढवण्याचा आणि त्यांना जो पाठिंबा मिळतोय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.